कसं काय मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तिचं नाव आहे Yogesh chattar. आणि आज आपण सकाळी सूरजसोबत भेंडाळे या ठिकाणी आलो होतो. सूरजला ऑर्डर होती आणि मग चला सकाळी वेळ भेटला नाही व्हिडिओ घ्यायला, तर आता आपण व्हिडिओ घेतोय. सूरज आणि मी आलतो लग्नासाठी. बघा तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, नवरदेव निघाला आहे आता घराकडं. आणि मग चला आता आम्हाला पण निघायचं आहे, फोटोशूट वगैरे सर्व क्लोजअप बिजअप आवरलेलं आहे. तर चला मग भेटूया आपण रस्त्याने जात आहे.
मला फील होणार काय जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाय करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप.
माझा काय गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते ग बाई माझा फोटो माझा काय.
यायचंय की एक जण गाडी जाते का? मी तिकडे चाललोय. हा, येऊ का मग?
लाल गुलाबी पागल
करत तुझी मोरणी चाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल
दिसते ग बाई माझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते ग बाई माझा फोटो माझा काढ.
मानवरती ओके राई फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण मस्त खुशी मध्ये बायको माझी फाईट होऊ दे पगार मी हे करतो रिंग लाईट नका मला जेवण बिवण जाईल.
मी कमेंट करत पाय करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट राजा होणार मी इन्स्टाची स्टार.
गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते ग बाई माझा फोटो माझा काढ.
किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
चला आत्ताशी आपण घरी आलोय आणि पूर्ण दिवसभर आम्ही एकदम अशी मजा केली. दाजींनी पण असा भरभरून असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल दाजींचे पण खूप आभारी आहे. आणि जेवण वगैरे पण करायचं बाकी आहे. तर चला आजच्या व्हिडिओला इथेच एंड करूया. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Yogesh chattar या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, कमेंट्स करा, शेअर करा. चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.